महाराष्ट्रातल्या सर्व माता भगिनींना माझा नमस्कार. चॅनलमध्ये नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. व्हिडिओ सविस्तर बघा, पूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. मित्रांनो, ladki bahin yojana ही महाराष्ट्रातील एक लोकप्रिय योजना आहे. या योजनेच्या अंतर्गत एक कोटीहून अधिक महिलांना या योजनेचा लाभ झालेला आहे. तर सरकारचे लक्ष आहे की महाराष्ट्रातील सर्वच यो महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. परंतु ज्या महिला या योजनेपासून वंचित आहे त्या लाभ आतापर्यंत झालेला नाही, अशा महिलांसाठी सरकार युद्ध पातळीवर काम करत आहे. मित्रांनो, महिलांना या योजनेपासून वंचित राहावं लागणार नाही यासाठी सरकार लक्ष देऊन आहे. मित्रांनो, वळूया व्हिडिओकडे. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, ज्या महिलांचा फॉर्म अप्रूव्ड असूनसुद्धा त्यांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही, अशा महिलांना सर्वात अगोदर आपल्या बँकमध्ये जाऊन चौकशी करावी. त्यांची बँक आधारशी सीडिंग झालेली आहे का हे चेक करून घ्यावं. आणखी एक दुसरी बाब एक समोर आलेली आहे मित्रांनो, काही महिलांचे के वाय सी झालेलीच नाही मित्रांनो, खात्याची नव्हती झालेली होती, त्यामुळे त्यांच्या अकाउंटला पैसे जमा झाले नाही, त्यांची डी बी टी पण नव्हती मित्रांनो. अकाउंटला के वाय सी आणि डी बी टी ही कंपल्सरी आहे मित्रांनो. अशा महिलांना आतापर्यंत या योजनेचा लाभ झालेला नाही, त्यांना पैसे मिळालेले नाही. ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ड असूनसुद्धा त्यांना पैसे मिळाले नाही, अशा महिलांसाठी मला एक कमेंट करा मित्रांनो. अशा महिलांनी मला कमेंट करा मित्रांनो. आता ज्या महिलांची K Y C, D B T आणि फॉर्म अप्रूव्ड झालेला आहे मित्रांनो, तर अशा सर्वच महिलांना त्यांना का पैसे मिळाले नाही याचे कारण जाणून घ्या मित्रांनो. ज्या महिलांची डी बी टी आणि फॉर्म अप्रूव्ड हे पंचवीस ऑगस्टपर्यंत झाले नव्हते, अशा महिलांना पैसे मिळालेले नाही मित्रांनो. आता सर्वात मोठा प्रश्न असा आहे की त्यांना पैसे कधी मिळणार? तर मित्रांनो, अशा महिलांना चिंता करण्याची काहीच गरज नाही मित्रांनो. मी सांगतोय की चिंता करण्याची गरज नाही, कारण की येत्या चौदा पंधरा सप्टेंबरपर्यंत सर्व पात्र महिलांना त्यांची जी काही रक्कम असेल चार हजार पाचशे त्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. ही तीन हप्त्याची रक्कम आहे मित्रांनो. ही जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा प्रत्येक महिन्याचे पंधराशे अशी टोटल चार हजार पाचशे रुपये तुम्हाला मिळणार आहे, महिलांना मिळणार आहे. तर चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. आता बघूया ज्या महिलांना तीन हजार मिळालेले आहे त्यांच्यासाठी तिसऱ्या टप्प्याची रक्कम ही सुद्धा पंधराशे पंधरा सप्टेंबरपर्यंत मिळणार आहे. पंधराशे जी काय रक्कम आहे त्यांची एका महिन्याची पंधराशे रुपये हप्ता तो त्यांना पंधरा सप्टेंबरपर्यंत मिळून जाणार आहे मित्रांनो. त्यांनासुद्धा काळजी करण्याची गरज नाही मित्रांनो. आता ज्या महिलांना सर्वात अगोदर एक रुपये त्यांच्या खात्यात जमा करण्यात आला होता, यावेळेस त्यावेळेस ज्या महिलांना एक रुपये जमा करण्यात आला होता ती की चेक करायचं होतं की गव्हर्मेंटला की तुमचे अकाउंट बँकेशी लिंक आहे का, तुमच्या सुरळीतरित्या तुमचं के वाय सी झालेली आहे का, तुमचं अकाउंट चालू आहे का, व्यवस्थितरित्या पैसे ट्रान्सफर होत आहे का, त्याच्यासाठी तो एक रुपये टाकलेला होता मित्रांनो. ती चाचपणी होती, खात्याची चाचपणी व्यवस्थितरित्या पार पडणार की नाही, त्यामुळे त्यांनी एक रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केला होता. मित्रांनो, आता ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ड असून त्यांचं जे काही पैसे येणार आहेत चार हजार पाचशे, त्याच्यासाठी सरकार अशी कुठलीही अपडेट नाही की एक रुपये त्या खात्यामध्ये जमा करणार आहे मित्रांनो. तर सर्वात अगोदर ज्या महिलांनी आतापर्यंत फॉर्म भरलेले नसेल तर त्यांनी फॉर्म भरून घ्या. शेवटची डेट ही एकोणतीस तीस सप्टेंबर आहे असं स क्लेरिफिकेशन आलेलं आहे मित्रांनो. सर्वात अगोदर ज्या महिलांनी फॉर्म भरले नसेल तर सप्टेंबर महिना सुरू झालेला आहे, एक सप्टेंबरपासून फॉर्म सुरू आहे. एक सप्टेंबर पंधरा सप्टेंबरच्या ज्या महिलांनी फॉर्म भरलेला असेल त्यांना पंधराशे रुपये त्यांच्या खात्यात जमा होईल. ज्यांनी एक सप्टेंबरच्या अगोदर फॉर्म भरलेला असेल किंवा चोवीस ऑगस्ट पंचवीस ऑगस्टच्या अगोदर त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला असेल अशा महिलांना चार हजार पाचशे येत्या पंधरा ऑगस्टपर्यंत त्यांना पंधरा सप्टेंबरपर्यंत त्यांना मिळणार आहे मित्रांनो. मित्रांनो, महिलांसाठी या तिसरा टप्पा खूप महत्त्वाचा आहे. ज्या महिलांचे पैसे आले नाही ते या टप्प्यात त्यांना पैसे मिळणार आहेत, जे काही त्यांची रक्कम असेल ती. आणि ज्यांनी पण सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलेला असेल तर त्यांचे पण सुद्धा पंधराशे रुपये या तिसऱ्या टप्प्यात मिळणार आहे. कारण की हा तिसरा टप्पा खूप महत्त्वाचा आहे. ज्यांचे पण तीन हजार रुपये अगोदर ज्या महिलांना भेटले असेल त्यांनासुद्धा या महिन्यात पंधराशे रुपये त्यांचा तिसरा टप्पा मिळणार आहे आणि याची सुरुवात लवकरच होणार आहे मित्रांनो. पंधरा सप्टेंबरपर्यंत सरकारचं स्पष्ट धोरण आहे, पंधरा सप्टेंबरपर्यंत तिसरा टप्पा सुरळीतरित्या सगळ्यांच्या अकाउंटमध्ये त्यांची जी काही रक्कम असेल ती जमा होणार आहे मित्रांनो. तर महिलांना काहीच चिंता करण्याची गरज नाही आहे. सर्वात अगोदर महिलांनी चेक करा बँकेत जाऊन किंवा त्यांच्या आधारवर चेक करा की तुमचं बँक आधारशी लिंक आहे का, सीडिंग आहे का, त्यांची के वाय सी बँकेची झालेली आहे का, त्यांचा फॉर्म अप्रूव्ड आहे का, हे व्यवस्थितरित्या चाचपणी त्यांनी केली पाहिजे, तरच त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहे मित्रांनो. नाहीतर त्यांच्या अकाउंटला एक रुपयासुद्धा जमा होणार नाही. तर सर्वात अगोदर तुम्ही ते बँकेत जा किंवा तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, मी तुम्हाला निश्चित त्याचा जो काही हल असेल ते तुम्हाला सांगेल. मी तो तुमचा जो काही प्रश्न असेल तो सोडवण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. तर निश्चित मला कमेंट करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर माझ्या चॅनलचं नाव आहे मराठी विजन, त्याला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कारण की काळजी करण्याची काहीच गरज नाही महिलांनो, सर्वांच्याच अकाउंटला गव्हर्नमेंट पैसे टाकणार आहे मित्रांनो. तर त्यामुळे महिलांना काहीच काळजी करण्याची गरज नाही. धन्यवाद.